लोकसंवाद मराठीमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर 2019ला विधानसभेची सांगोल्याची जी निवडणूक झाली त्यामध्ये डॉक्टर अनिकेत भैया देशमुख यांचा निसटता पराभव झाला. म्हणजेच निश्चितपणाने त्या ठिकाणी 600 ते 700 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. आणि आता 2024ची विधानसभा अगदी तोंडावरती आलेली आहे. काही दिवसामध्ये आचारसंहिता देखील लागणार आहे. परंतु सांगोला तालुक्यातील जनतेला पडलेला एक प्रश्न आहे आणि त्या संदर्भात आपण खरं तर भैयासाहेबांशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. भैयासाहेब, 2019 साली तुमचा निसटता पराभव झाला होता, परंतु सध्या तालुक्यातील लोकांमध्ये एक संभ्रम आहे की डॉक्टर अनिकेत की बाबासाहेब, यावर तुमचं काय प्रत्युत्तर असेल?
सर्वांना पहिल्यांदा माझा नमस्कार. आत्ताच आपण गणेशोत्सवाचा चांगला सण एकंदर पूर्ण महाराष्ट्रात देशात साजरा झाला आणि आता येणारे दीपावली आहे, घटस्थापनेचे आहे, सणासुदीचे दिवस आहे. सर्वांना सगळ्या शुभेच्छा खूप साऱ्या. आणि हा प्रश्न निश्चित ह्या प्रश्नासाठी तुम्ही माझ्याकडे आलेला आहात, पण एकंदर मी या प्रश्नाकडे किंवा मी एकंदर समाजकारणालाच एक जबाबदारी म्हणून स्वीकारतो. एक 2019 साली ज्या परिस्थितीमध्ये निवडणुका झाल्या, ज्या परिस्थितीमध्ये माझी त्याच्या उमेदवार म्हणून त्याच्यामध्ये नाव आलं, या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत की कोणत्या गोष्टींनी झालं होतं, ते काय पद्धतीने झालं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी विश्वास जनतेने आणि आबासाहेबांनी माझ्यावर ठेवला होता. आणि सातत्याने माझा प्रयत्न हा होतो की त्या कसोटीवर सातत्याने उतरत राहावं आणि मी माझे कष्ट सातत्याने ह्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना ते सातत्याने करत आहे. आता शेवटी हा प्रश्न मी एक जबाबदारी म्हणून घेतला असला कारणानं मी ती पार निश्चितपणे पाडणार आहे, त्यामध्ये कोणतीही शंका नाही. सगळे घरचे माझ्या पाठीमागं आहेत, पक्षातले बरेच नेते मंडळी आहेत, त्यांनी माझ्या पाठीशी राहिलेले आहेत, राहणार आहेत आणि पक्षी माझ्या पाठीशी आणि माझ्यावर अन्याय होणार नाही आणि ह्याची निश्चित पक्ष जबाबदारी घेईल. कारण का एखादी निवडणूक ग्रामपंचायतीची ज्यावेळेस आपण लढत असतो त्यावेळेस एखादा ह्याच्यावर तो जर एखाद्या वेळेस पडला तर त्याची एक जबाबदारी म्हणून तिथे पक्ष असेल, ती संघटना असेल किंवा तिथं त्यांचं जे काही संघटन असेल तर ते निश्चित त्याचा विचार नेहमी करतात. आणि आत्ताही आमदारकीची निवडणूक 2019ची ज्यावेळेस आपण पराभूत झालो, निसटता पराभव जरी असला तरी आपण त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकण्यात आल्या. निश्चित ह्या सगळ्या गोष्टींमधून जात असताना काळ कठीण होता, घरचेही माझ्या पाठीशी होते आणि त्यातून आम्ही आत्ता सगळ्याच गोष्टीतून बाहेर येत असताना, सगळ्याच गोष्टींना सामोरं जात असताना जनतेने आम्हाला चांगल्या पद्धतीने पाठीशी राहून आम्हाला आमचं पाठबळ वाढवलेलं आहे. आणि ती एवढं होऊनसुद्धा 2019ची निवडणूक आपण निसटता पराभव झाला असला तरीसुद्धा ग्रामपंचायतीला जो पक्ष टिकवून वाड्यावस्त्यांवर ठेवला होता, त्यावेळेस आबांचे म्हणजे आबांचे वय झालं होतं, प्रकृती ठीक नसतानासुद्धा दादा त्यावेळेस ॲक्टिव्ह होते आणि मी शिक्षणासाठी गेलो असताना दादांनी ती निवडणुका सगळ्या सांभाळल्या आणि चांगल्या पद्धतीने ग्रामपंचायतीचंही प्रदर्शन झालं आणि तिथेही शेतकरी कामगार पक्षाचा मॅक्सिमम ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष वरचढ आहे हे त्या रोषातून दिसलेलं आहे. आणि तोच रोष अजून कंटिन्यू आहे की आपल्याला शेवटचं जी काही आमदारकीची निवडणूक आहे तर त्याच्यामध्ये जो रोष लोकांचा आहे की मागच्या वेळेचा 2019चा ती प्रखरतेने भावना अजूनही आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यात अजून ॲड ऑन ज्या पद्धतीचं लोकप्रतिनिधीने काम झालेलं आहे, ज्या पद्धतीचं त्यांच्यावर आरोप सातत्याने सगळेच करतात आणि त्याच्यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही, त्यामुळं ती एक लोकांमधली चीड जी विकास कामाच्या पाठीमागून जी टक्केवारी जी गणितं झाली तर त्याच्याबद्दलची चीड जे कधीही 50 वर्षाच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणाच्या इतिहासामध्ये सांगोल्यानं कधी पाहिलं नव्हतं, त्या पद्धतीचं गेल्या 5 वर्षामध्ये सांगोला तालुक्याने पाहिलं आणि हे सगळं लोकांना आवडलेलं नाही. निश्चित परिवर्तन होणार ह्याच्यामध्ये दुमत नाही.
तुम्ही एक आता सांगितला विषय की कुटुंबामध्ये सर्व कुटुंब तुमच्या पाठीशी आहे, परंतु तालुक्यातील जनतेमध्ये एक भावना अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब देशमुखच आम्हाला आमदार म्हणून पाहिजेत. जर तुम्हाला पक्षानं तिकीट नाही दिलं तर तुमची भूमिका काय असेल?
मी बोललो ना की असं होणार नाही. ज्यावेळेस आबांनी माझी उमेदवारी जाहीर केली त्यालाही काही पाठीमागे पार्श्वभूमी असणार आहे. निश्चित आबांनी 50 वर्षाच्या राजकारणामध्ये बरीच लोकं ओळखली असतील आणि त्या हिशोबाने त्यांच्यावर जबाबदारी तालुक्यामध्ये नेतृत्वही आबांनी घडवलेले आहे. तर त्या पद्धतीने निश्चित आबांच्या निर्णयाला तर सांगोला तालुका मान देईलच, तर पक्षही निश्चितपणे त्याचा विचार करेल. कारण का त्यावेळेस पण उमेदवार बदलून माझ्याकडे आलेली घटना होती आणि ती चूक परत पक्षाला परवडणारीही नाही आहे. आणि महत्त्वाकांक्षा सगळ्यांचीच असते, म्हणजे राजकारणामध्ये जो येईल तो त्याला पंतप्रधानपर्यंत जाण्याची महत्त्वाकांक्षा असते आणि सगळ्यांची असूही शकते. पण राजकारण हे कधी प्रॅक्टिकल लेवललाही हे केलं गेलं पाहिजे आणि त्या हिशोबाने निश्चित मी जेवढी मेहनत घेतलेली आहे, आम्ही आमचं घर म्हणून किती मेहनत घेतलेली आहे त्याच्यावर निश्चित शेतकरी कामगार पक्ष कधीही आमच्यावर अन्याय करणार नाही ही आमची भावना आहे. आणि अन्याय झालाच तर आत्तापर्यंत 50 वर्षामध्ये आम्ही भरपूर म्हणजे आजोबांनी किती खडतर संघर्ष करून 50 वर्षाचे राजकारण टिकवलेलं आहे. दादांनीही त्याच पद्धतीनं कित्येक वेळा त्यांच्यावरही 30 वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनाही बऱ्याच वेळेस अडचणी आल्या आणि संघर्ष हा आम्हाला पाचवीला पुजलेला आहे, त्यामुळं आम्ही करत राहणार तो. आणि आम्ही निश्चित आत्ताही आम्ही प्रयत्न करतो आहे की आम्ही नेतृत्व सिद्ध होण्यासाठी लोक मान्य करतात आणि पाची बोटं सारखी नसतात हाताची.
परंतु बाबा,
काही लोक तुमच्यावर टीका करतात, काही लोक तुम्हाला चांगली बोलतात. ह्या सगळ्यांचा सारांश माझं मत शेतकरी कामगार पक्षाची इथं सीट जिंकली पाहिजे आणि मी निश्चित सांगतो की त्या पद्धतीचं वातावरण निश्चित माझी उमेदवारी असेल तर होईल.
जर डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना जर त्या ठिकाणी पक्षानं जर तिकीट दिलं तर तुमची भूमिका त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही प्रदर्शित करता?
निश्चित पक्ष त्यांच्याबद्दल विचार करेल, पण मी तेच म्हणतोय की ज्या पद्धतीनं आपण एखादा कॅन्डिडेट जर 768 मतांनी गेला असेल मागच्या वेळच्या निवडणुकीमध्ये, निश्चित ती तर त्या कॅन्डिडेटकडे आहे काही कॅलेबर असेल आणि पक्ष त्यांना संधी द्यायचा त्यावेळेस कन्सिडर करेल, त्यावेळेस त्यांनी माझ्यासाठी काहीतरी गणित जुळवलेली असतील किंवा नसतील तर निश्चित विषय काय आहे की ज्यावेळेस एखादा कॅन्डिडेट ऑलरेडी असेल त्या ह्याच्यामध्ये आणि तो निसटता पराभव झालेला असेल तर त्यावेळेस निश्चित पक्ष नवीन कोणतंही समीकरणं करण्याच्या मार्गामध्ये रिस्क घेणार नाही हे असं माझ्यासारख्याला वाटते. आणि ते ज्याला जो राजकारण करत असेल आणि ज्याला बेरजेचं गणित कळत असेल तो निश्चित असे चुकीचे पावलं घेणार नाही असं मला वाटते. आणि संधी त्यांची महत्त्वाकांक्षा असेल तर ते निश्चित पक्षासमोर मांडतील. आत्तापर्यंत त्यांच्याकडून कुठल्याही पक्षाच्या मीटिंगमध्ये त्यांनी असं बोललेलं नाही आहे की मी लढणार आहे, मी इच्छुक आहे म्हणून. कारण का मी स्वतःच चिटणीस मंडळाचा आहे, राज्य चिटणीस मंडळावर आहे, म्हणजे त्या कोर कमिटीमध्ये म्हणजे राज्याच्या ह्याच्याहून जास्तीत जास्त सरचिटणीस पद असतं, तर त्या कोर कमिटीमध्ये असल्याकारणानं तिथं कोणतीही अजून चर्चा नाही की ह्यांची मागणी आहे अशी म्हणून किंवा कोणीही नाही. मी ऑलरेडी मागच्या वेळेस लढली असल्यामुळं स्वाभाविकरित्या रॅशनल तरीकेने मी त्याच्यामध्ये दावा करतो की मी लढण्याच्या इच्छुकमध्ये आहे म्हणून.
जर त्या ठिकाणी आता कालच सुरजदादांनी बनसोडेंनी एक त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे की ह्या दोघांमध्ये जी भांडण आहे तर ती 100% मिटणार नाही, तर याबाबत तुमचं काय मत आहे की हे नागरिकातून मत येते?
भांडण म्हणजे आम्ही काही कोणाचं जमिनीचे भांडण नाहीत आमची ना, आमचे व्यवसाय जरी एक असले तरी आमचे ब्रँचेस वेगळे आहेत. आम्ही दोघं सोशल सर्व्हिस करतो, आम्हा दोघांनाही आबासाहेबांचे नातू म्हणून टॅग आहे, त्यामुळे भांडणाचा काही विषय येतच नाही. कोणत्याही पातळीवर भांडण व्हायचे काही विषय तसा येत नाही.
जर असेल तर तो आम्हीच सांगू की असा असा आहे म्हणून. आणि सूरजदादांचा मी सन्मान करतो पहिला तर, कारण का त्यांनी माझा प्रचार केला होता 2019ला. ज्या ज्या लोकांनी माझा प्रचार केला होता त्यांचा मी आदरच करतो आणि ते वयाने मोठे आहेत, राजकारणामध्ये त्यांचा अनुभव मोठा आहे. पण त्यांच्याकडून अशा बोलण्याची अपेक्षा, ज्या पद्धतीने त्यांनी बोलतात तर ते बोलायला नको, त्यांनी थोडंसं तारतम्य ठेवून बोललं गेलं पाहिजे. माझा नेहमी त्यांना मोठा भाऊ म्हणून असेल, वडीलधारी म्हणून असेल, तर निश्चित त्यांच्याबद्दल आदर असेल. मी कोणावर टीका नाही करणार, पण निश्चित अशा पद्धतीचं वक्तव्य करायच्या आधी त्यांनी थोडासा विचार करावा. जर आपल्याला सूरजदादांना मी एवढंच म्हणेन, जर आपल्याला संविधान टिकवायचं असेल तर निश्चित महाविकास आघाडीकडे आपण गेलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची ज्यांनी वाच्यता करत होते, तर अशांचं वर्चस्व आपल्याला टिकवायचं नसेल तर निश्चित आपल्याला संघटित होऊन आपण कुठलं तरी वक्तव्य करायच्या आधी आपण ज्या पद्धतीनं काम करतोय समान विचारधारेचं, जे कोणत्याही तीव्र धार्मिकतेवर न बिलीव ठेवता धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून आपण ज्यावेळेस पाहत असतो देशाला, तर त्यावेळेस आपण अशा शक्तींच्या पाठीमागं राहिलं पाहिजे की धर्मनिरपेक्ष राज्य टिकवेल आणि संविधान पण टिकवेल. त्यामुळं मला एवढीच विनंती आहे की आपण ज्यावेळेस कोणत्या गोष्टींवर वाच्यता करावं तर थोडं सांभाळून करायला गेलं पाहिजे.
तुम्ही आता या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण यामध्ये प्रामुख्यानं जो विषय आपला, जर बाबासाहेब जर उभाच राहिले तर त्या ठिकाणी तुमची निर्णायक भूमिका काय असेल? जर तुम्ही त्यांच्या विरोधात मध्ये उभा राहचाल की पक्षाने जरी तिकीट नाही दिलं तर त्या ठिकाणी तुमची काय भूमिका असणार आहे?
बाबासाहेब उभारण्याची भूमिका घेतली तर निश्चित मी त्यांना विनंती करेन की पक्षाच्या पाठीमागं त्यांनी राहावं. त्यांनी जर तशी भूमिका घेऊ नये, भाऊ म्हणून मी तेवढा सक्षम आहे त्यांना. आणि त्यांच्या काही जर तशी महत्त्वाकांक्षा असेल तर ती मी निश्चित, छोटा भाऊ असेल पण मी त्यांच्या निश्चित सर्व महत्त्वाकांक्षा मी पूर्ण करण्यासाठी खंबीर आहे, हे मी तुमच्या माध्यमातून सांगतो. पण तुम्हाला हे सांगतो की हे तुम्ही केलेले प्रश्न आहेत.
नाही, महत्त्वाकांक्षा म्हणजे
If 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 but नॉटवर मी विश्वास नाही ठेवत. ज्यावेळेस चर्चा होईल तर आमच्या घरातली चर्चा आहे, पण तुम्हाला तुमच्या समाधानासाठी मित्र म्हणून जर तुम्हाला विचारत असाल तर तुमच्या समाधानासाठी सांगतो, त्यांच्या काही महत्त्वाकांक्षा जर तुम्हाला सांगितल्या असतील, भाऊ म्हणून मला नाही सांगितलं पण तुम्हाला सांगितले असतील तर निश्चित मी ते पूर्ण करायचा सक्षम आहे. पण पक्षाने उमेदवार दिल्यानंतर, पक्षाने ऑलरेडी एक उमेदवार दिला आहे, आबांनी उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर निश्चित बाबासाहेबही विरोध त्याला करणार नाहीत ह्या मताचा मी आहे. कारण का आबा आमच्यासाठीच काय, सांगोला तालुक्यासाठी दैवत आहे, त्यामुळं त्याच्या विरोधात निर्णय घेण्याची भूमिका ती घेतील असं मला नाही वाटत.
त्याच बाजूला जर आपण बघितलं, विरोधकसुद्धा जर बघितलं आपण तर निश्चितपणानं दोन विरोधक तुमच्या विरोधामध्ये सक्षमपणे तयारी तालुक्यात करताना दिसत आहेत. मग तर तुमची सुद्धा विधानसभेची तयारी कशा पद्धतीनं तुम्ही नियोजित केलेली आहे, काय काय पद्धतीनं नियोजन केलेलं आहे तुमचं?
एक तर शेतकरी कामगार पक्ष सातत्याने ह्या प्रसिद्धी माध्यमातून बाहेर असतो, पण आम्ही प्रत्येक गावागणित 4-4 वेळा प्रत्येक ठिकाणी गेलेलो आहे. मग आबा म्हणजे असा आमच्या घरातला एकही सदस्य नसेल की कोणत्या गावात पोचलेला नसेल किंवा कोणाच्या सुखदुःखामध्ये पोचलेला नसेल. आमच्या घर म्हणून मी म्हणतो की असं एकही मनुष्य नसेल. पहिला आबासाहेब ते काम करायचे, त्यानंतर 30 वर्ष दादांनी काम केलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही दोघंही करत आहोत. तर असं एक कुटुंब नसेल की ज्याच्या सुखदुःखामध्ये आम्ही कधीही नाही असं होत नाही. म्हणजे सगळ्या ठिकाणी मनुष्य आहे, सगळ्या ठिकाणी पोचणं शक्य नाही होत, पण सगळ्याचा जर विचार करता 3 पिढ्यांचा, तर आम्ही त्यांच्याही 3 पिढ्या आमच्याही 3 पिढ्यांचा विचार करता तर आम्ही आत्तापर्यंत आमचं मॅक्सिमम लोकांपर्यंत आम्ही पोचलेलो आहे. आम्ही मागच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही दोघं मिळून बऱ्याच ठिकाणी आम्ही पोचण्याचा प्रयत्न केलो. आम्ही जरी नवीन असलो दोघं तरी आम्ही बऱ्याच ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न केलेला आणि ती नाळ जपण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी आबासाहेबांनी आणि दादांनी जी टिकवली होती 50-55 वर्षाच्या राजकारणामध्ये आबांनी टिकवली. त्यानंतर ज्यावेळेस आबांना तेवढं फिरणं शक्य होत नव्हतं वयोमानानुसार, त्यावेळेस दादा हे सगळं करत होते. तर ह्या गोष्टींची नाळ कंटिन्युटीमध्ये ठेवण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या लोकांनी जेवढ्या पद्धतीने यंत्रणा लावतात त्या पद्धतीने आमची यंत्रणा ही रोजची आहे. आम्हाला ते सांगावं नाही लागत की आम्ही गावभेटी दौरे केले, आम्ही हे वातावरण निर्माण करायची गरज नाही, कारण की आम्ही ते रोज जातो. रोज आत्ताच आम्ही कोळ्याला जाऊन आलो, असं म्हणजे कोळा कुठे आहे. पण असं आता पूर्वीसारखं राहिलं नाही. पूर्वी काय असायचं की नेते मंडळींना दळणवळणाचे साधन नसायचे आणि त्या दळणवळणाच्या साधनामुळं किंवा रस्ते नसायचे, तशा पद्धतीचे हे नसायचं. पण आता मागच्या 20 वर्षापासून दळणवळणाच्या सुविधा असल्यामुळे, रस्ते झाल्यामुळे आपण सहजगत्या एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचू शकतो. कम्युनिकेशन इझिली साधू शकतो. आपण एखाद्या ठिकाणी जाणार असेल तर ती लोकं आपण बोलू. पूर्वी होतानाच व्हायचं की एखादा निरोप पोचायचा, आठवडापूर्वी पोचायचा, मग ती लोकं तिथे थांबणार आणि मग ती कामं त्यांची संपवून एका ठिकाणी थांबणार. ह्या पद्धतीचं आता राजकारण नाही. राजकारण खूप क्विक झालेलं आहे आणि अपडेट खूप क्विक होतं. आता एखादी घटना तुम्ही काही एखादी घटना केली तर ती लोकांपर्यंत पोचायला within a few seconds, few मिनिट्समध्ये होल वर्ल्ड नॅशनलाइज इश्यू होऊ शकतो तो. तर अशा पद्धतीने कम्युनिकेशन फास्ट झालं असल्यामुळं आम्ही पोचणं सहजगत्या आहे. आम्ही जेवढ्या पद्धतीने सोशल मीडियाचा वापर करतो ते काळाची गरज आहे म्हणून आम्ही करतो, पण ते आम्हाला दाखवण्यासाठी आम्ही काही कधीच करत नाही, कारण की ती आम्ही एक आमचं कर्तव्य दोघंही कर्तव्य म्हणून समजतो की ही लोकं आपली आहेत, ह्या लोकांनी आपल्यावर विश्वास काही पद मिळण्यासाठी ठेवलेला नाही आहे, तर हे आपल्याला एक त्यांना काही संकटं दिवसागणिक येतात, तिथं अभय म्हणून आमचं काम होत असेल तर निश्चित आम्ही त्या दृष्टिकोनातून ते बघतो, कर्तव्य या दृष्टिकोनातून बघतो सगळ्या गोष्टी.
त्याचबरोबर लोकांमध्ये एक भैयासाहेब असा एक विषय आहे की जर भैयासाहेबांना उमेदवारी जर भेटली तर त्या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही त्या ठिकाणी भैयासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहू आणि जर बाबासाहेबांना उमेदवारी भेटली तर निश्चितपणानं आम्ही शेतकरी कामगार पक्षाचं काम करणार नाही, अशी नागरिकांमधून सूर उमटताना आपल्याला पाहायला मिळतो आहे किंवा सोशल मीडियावरती ह्या गोष्टी मीडियावरती आपल्याला पाहायला मिळतात. तर ह्या संदर्भात म्हणजे तुमचं काय मत आहे?
जे तुम्ही बोलला की काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबासाहेब उभारले तर त्यांच्या पाठीमागं राहणार नाही किंवा अनिकेत उभारले तर त्यांच्या पाठीमागं राहू, तर यदाकदाचित ही विरोधी पक्षातली लोकं असतील की जी तरुण म्हणून माझ्याकडे एक स्वाभाविक तरुण नेतृत्व लोकांना आवडतं, आम्ही दोघंही तरुण आहेत, त्यांचा बोलण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल की ती त्या तिकडे असतील, पण त्यांच्या वयोमानात त्यांच्या गतीला यदाकदाचित ते मॅच होत नसेल की त्यांचे, मी म्हणत नाही त्यांचं वयाला, कारण का आबांनी 93 वर्षापर्यंत म्हणजे काम केलं होतं आणि इवन 90sमध्ये असताना माझा प्रचार केला होता, ते माझं सौभाग्य आहे. तर ती will power असते प्रत्येक नेत्यामध्ये, पण ती त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना दिसत नसावी म्हणून ते आमच्याकडे आकर्षित होत असतील की बाबा ही तरुण आहेत, यांच्या पाठीमागं जाऊ तर पुढची 20-30 वर्ष त्यांना चांगले जातील किंवा त्यांचं पुढची पिढी चांगल्या पद्धतीने जाईल, असं त्यांचं असेल. ते व्यक्तिमत्वाच्या पाठीमागं असतील आणि जर ते तशी मागं आमच्या आली तर निश्चित त्यांचं स्वागत करू आणि शेतकरी कामगार पक्षाचीही तत्त्व त्यांना सांगून आम्ही आमच्या पारडं जड करू.
तर आपल्यासोबत 2019 साली ज्यांचा निसटता पराभव झाला होता असे डॉक्टर अनिकेत भैया देशमुख हे आपल्यासोबत होते आणि त्यांनी जो सांगोला तालुक्यातील आणि पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गटातील जो जनतेमध्ये जो प्रश्न होता, जो संभ्रम होता, तो निश्चितपणाने भैयासाहेबांनी दूर केलेला आहे. तर विधानसभेच्या जसजसे प्रश्न समाजाचे येतील त्या पद्धतीने आपण भैयासाहेब यांना देखील वारंवार भेटून बऱ्याच गोष्टींची उकल आपण समोर आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.